Eklavya model residential school अहेरीच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांवर अमानुष छळ झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वसतिगृह अधीक्षक ईश्वर नारायण शेवाळे यांनी विद्यार्थ्यांना मारहाण, मानसिक छळ आणि धमकी दिल्याचे गंभीर आरोप विद्यार्थ्यांनी केलेत. या संदर्भात वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी मुख्याध्यापकांकडे तक्रार अर्ज दाखल केला असून अधीक्षकांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली होती. पण मुख्याध्यापकांनीही कोणतीही कारवाई केली नाही. हे षडयंत्र दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. नववीच्या विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण करण्यात आली आहे. सकाळी 5 वाजता झोपेत असलेल्या विद्यार्थ्यांना बांबूच्या काठीनं पायावर जबरदस्त मारहाण करण्यात आली. बारावीच्या विद्यार्थ्यांचा मानसिक छळ आणि धमकी देण्यात आली आहे. अधीक्षकाने विद्यार्थ्यांना वारंवार धमक्या देत मानसिक दबाव टाकलाय. 7 मार्च 2025ला रात्री 11:15 वाजता तब्येत खराब असलेल्या अमन कुलसंगे याला स्वतःच्या चप्पलनं आणि काठीनं पायावर 40 वेळा बेदम मारहाण करण्यात आली. रात्री 10 नंतर पाढे विचारले जातात, चुकल्यास 40 वेळा हातावर मारलं जातंय. सततच्या छळामुळे विद्यार्थी मानसिक तणावाखाली आले असून त्यांचा शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होत आहे. विद्यार्थ्यांना झालेल्या मारहाणीचे प्रत्यक्ष छायाचित्र उपलब्ध असून त्यांच्या पायावर खोल जखमा झालेल्या स्पष्ट दिसत आहेत. प्रतिनिधी शंकर मुत्तेलवार, NTV news Marathi, Aheri, Gadchiroli.